अभिनेत्रीचा धाडसी प्रयोग, सर्वत्र होतंय कौतुक. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर रिलीज झालेल्या हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची सर्वत्र चर्चा आहे. या मालिकेत समृद्धी केळकर हिने मालिकेतील एका सीनच्या शूटिंगसाठी चाळीस फूट खोल विहिरीत उडी मारली आहे. कृष्णाने तिची लाडकी गाय स्वातीला वाचवण्यासाठी एक धाडसी निर्णय घेतला आहे. शेतातल्या विहिरीत स्वाती पडल्याचं कळताच मागचा पुढचा कोणताही विचार न करता कृष्णाने त्या विहिरीत उडी मारली आहे. हा प्रसंग सांगताना समृद्धी केळकर ही म्हणाली, मला पोहायला येतं, मात्र इतक्या खोल पाण्यात मी कधीही उतरले नव्हते. या सीनविषयी कळताच तो कसा शूट होणार याची उत्सुकता होती. मला धाडसी प्रयोग करायला आवडतात. समृद्धी केळकर म्हणजे कृष्णा हिचा हा सीन तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.